जोरदार धडक दिली. यामध्ये ते गंभीररित्या जखमी झाले. दरम्यान तिघेही आपल्या बाईकसह रस्त्याच्या कडेला उभे होते. यावेळेस हा अपघात झालाय. पिकअप उलटली, त्यामुळे आता बाईकही दबली गेली आहे. नाशिकहून श्रीनगरला पर्यटनासाठी गेलेले सर्व पर्यटक सुखरूप असल्याची माहिती व्हिडिओतून मिळते. स्थानिकांकडून आपल्याला मदत मिळते. राज्यात परत येण्यासाठी उद्या निघण्याकरता आपल्याला मदत मिळाल्याचं ते सांगताय. नाशिकमध्ये जिल्हा प्रमुख गणेश धात्रक यांनी ठाकरे गटाला जय महाराष्ट्र केलाय. सहा माजी नगरसेवकांसह त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय. धात्रकांच्या प्रवेशानं नांदगाव तालुक्यामध्ये भाजपची ताकद आता वाढणार आहे. त्र्यंबकेश्वरमधील साधू मृत्यू प्रकरणी खुनाचा गुन्हा दाखल झालाय. नाशिक ग्रामीण पोलिसांनी दोघांना अटक केली. अजय गमे आणि वाळू कसबे अशी संशयितांची नाव आहे. साधू असलेले सदाशिव घोटे यांना मारहाण करत त्यांची हत्या करण्यात आली. या प्रकरणी पोलिसांकडून अधिकचा तपास सध्या सुरू आहे. नाशिकच्या देवळाली कॅम्प परिसरात दोन बिबट्यांचा मुक्त संचार बघायला मिळाला. त्यामुळे परिसरात भीती आहे. लॅमरोड या ठिकाणच्या सोसायटीच्या परिसरात बिबट्यांच्या हालचाली सीसीटीव्हीत कैद आहे. वन विभागाने गस्त घालून पिंजरा लावण्याची मागणी स्थानिक करताना दिसत आहे.